मुलांच्या शाळेच्या डब्यासाठी किंवा सुकी भाजी म्हणून तुम्ही कोबीची भाजी करू शकता. हरभरा डाळ घालून ही कोबीची भाजी केलेली आहे. नमस्कार, मी मीनाक्षी, Minus Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण कोबीची हरभरा डाळ घालून झटपट होणारी अशी भाजी कशी करायची ते बघणार आहोत. मी इथं एक मध्यम आकाराचा कोबी घेतलाय, त्याचे मी असे दोन भाग करून असं उभा चिरून घेतलाय. तुम्हाला जर बारीक चिरायचं असेल तर तुम्ही बारीक पण चिरू शकता. मी इथं उभा चिरून घेतलाय, तो आता मी स्वच्छ धुवून घेते. तोपर्यंत मी एकाकडे 2 चमचे तेल तापण्यासाठी ठेवलंय. तर त्यात मी 1 चमचा मोहरी टाकली. मोहरी व्यवस्थित तडतडली की त्यात आपण जिरे टाकून घेऊया. 1 चमचा मी इथे जिरे टाकले आहेत, ते सुद्धा व्यवस्थित तडतडून दिलेत. मी कोबीसाठी एक वाटण तयार केलंय. 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि लसूण मिक्सरला बारीक फिरवून घेतलेत, ते मी इथं वापरते. तुम्ही चिरून पण टाकू शकता, पण लहान मुलांना खाण्यासाठी म्हणून मी इथं मिक्सरला फिरवून घेतल्यात मिरच्या. अर्धा चमचा हळद टाकली आहे आणि आता जो धुतलेला कोबी आहे तो आपण व्यवस्थित टाकून व्यवस्थित परतून घेऊया. व्यवस्थित असं परतून झालेलं आहे. तर मी ज्यावेळी कोबीची भाजी करायची त्याचवेळी मी एका वाटीत हरभरा डाळ भिजत ठेवली होती. कोबी चिरेपर्यंत आणि वाटणाची तयारी करेपर्यंत ती व्यवस्थित भिजली, ती मी यात टाकून मिक्स करून घेते. अगदी व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. तुम्ही अशा प्रकारे कोबीची भाजी बनवली तर सगळे नक्कीच आवडीने खातील. मी आता यात चवीपुरता मीठ टाकते आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. कोबी धुतलेला जर असेल तर त्याला वास येत नाही, त्यामुळे मी तो 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला कोबी आहे, त्यामुळे त्याचा वास कमी होतो. 5 मिनिटं पण ते वाफेवर व्यवस्थित वाफवून घेतलंय. परत एकदा मी एक झाकण ठेवलंय मिक्स करून.
अगदी 5 ते 7 मिनिटात व्यवस्थित शिजून होते ही भाजी, तुम्ही बघू शकता. अगदी तिचं टेक्स्चर बदललं आहे. त्यात आता आपण 2 चमचे शेंगदाणा कूट घालून घेऊया. आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. डाळ टाकलेली त्याच्यामुळे मी शेंगदाणा कूट कमीच टाकते आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता मी त्यात चिरलेली कोथिंबीर टाकते. व्यवस्थित मिक्स करून घेते. आपली कोबीची अशी झणझणीत अशी भाजी तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्कीच करा. तसेच Minus Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.